नमस्कार मित्रांनो, माझ्या एका यूट्यूबच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत असा तुमचा. अं, तर अं, आज सत्तावीस ऑगस्ट, आपल्या लाडक्या बाप्पाचो आगमन सोहळो. तर अं, सर्वात पहिल्यांदा तुमका अं, गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आत्ता मी गणपतीची पूजेची तयारी करताय मित्रांनो. तर अं, आज खूप मजा येतली आहे मित्रांनो ब्लॉगमध्ये, कारण का आपल्या लाडक्या बाप्पाचा दिवस असा. आणि पूजेनंतर मग आरती बिरती करतले. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. आणि लाईक करू विसरू नका. नवीन असाल तर चॅनलला कोण सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. आणि ब्लॉगमध्ये गणपतीचं डेकोरेशन बघा कसा, कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो गणपतीचा डेकोरेशनचा. मित्रांनो, पूजेची तयारी पण झाली असा गणपतीची. भारी वाटतं गणपती आपल्या घराकडे इलो काय आणि वेगळीच एक्सपेरिमेंट असता. तर मी थोड्याच वेळात आता अ, गणपती बाप्पाची आगमन होतलो. तर अ, नंतर आरती बिरती करूया मित्रांनो. मग जाऊया यज्ञेशच्या घराकडे, तर त्याचं पण गणपती दाखवते तुमका. हा उठा. फायनली आपण गणपती बसवला आणि कसं दिसतं कमेंटमध्ये सांगा. तर एवढा व्हिडिओ काढताय मित्रांनो, तर एक सिनेमॅटिक व्हिडिओ होकच होयो. तर ह्यो बघा सिनेमॅटिक व्हिडिओ.
आपली पूजा बिजा झाली आणि आपलो लाडको आप्पा आपल्या खुर्चीर विराजमान झालो, बघलाच तुम्ही. तर आता यज्ञेशकडे जाऊया, कारण का त्यांचो गणपती ठेवले की नाही तो बघूया. आणि पहिली थंयची आरती करूया आणि मग आमच्याकडे आरती करू घेतली. तर चला जाऊया. परत एकदा मित्रांनो नजारा बघा आमच्या कातळावरचो. चला जाऊया. तर यज्ञेशा काकाचं घर,
ऐ.
आमची जान्हवी.
हट. ह्यो नुसता व्हिडिओ.
बघा मित्रांनो यज्ञेश गणपती. यज्ञेशाकडे तयारी करता आरतीची. यज्ञेशान केस बीस कापले नाही मित्रांनो, कसं कसं वाटता चॉकलेट बॉय कमेंटमध्ये सांगा. त्याच्याकडे बघ बायल्या. आणि यज्ञेश गणपती.
ए दादा.
मित्रांनो डेकोरेशन कसा कमेंटमध्ये नक्की सांगा.
कसं झालं काय गणपतीचा डेकोरेशन?
यज्ञेश ना केले ना स्पेशल माणसान स्पेशल डेकोरेशन.
इथे काय आहे?
हो
जरा व्हायरल झालं पाहिजे ना.
व्हायरल होईल.
हे यज्ञेश काका
हां,
This is Santosh Bodekar.
हा त्यांचा Ganpati आहे.
Santosh Bole.
नाव तर ऐकलेच असेल तुम्ही.
हा त्यांचा गणपती आहे असणार बसवलेला. तुम्हाला कसं काय वाटतं सांगा जरा.
हो दर्शन घेऊन नक्की यावा मित्रांनो. नऊ दिवस गणपती असा, नऊ दिवस ना अकरा दिवस असा, सॉरी.
अकरा अकरा दिवस गणपती असेल.
हो
मित्रांनो, सर्वांनी दर्शनासाठी या.
आणि दोन तारखे पूजा
हा दोन आणि दोन तारखेक पूजा.
रस्ता खाली आहे, सत्यनारायण.
हो काकाने आमंत्रण दिल्लेने दिलेने असा.
स्पेशल. परत म्हणा नको बोलवला नाही.
होय बोलावलाच नाही म्हणून. चालू करूया.
हा, चालू कर.
गणपती बाप्पा
सुखकर्ता
सुखकर्ता वार्ता विघ्नाची.
सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना कर सोंडवान विघ्नाची पुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न सरळ सोंड वाकड तोंड त्रिनयना, दास रामाचा वाटचारी सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय.
मित्रांनो, पुन्हा एकदा ब्लॉगला आपण चालू करूया. आणि काळो कसा मित्रांनो कमी दिसत असतात, तर समजून घ्यावा, पण मी असं आहे मित्रांनो. तर मधलो काय ब्लॉग करू गावलो नाही आणि दुपारचो भरपूर कामं होती म्हणून मधलो ब्लॉग केले केले नाही, डायरेक्ट आता रात्री करतोय. तर आता चाललंय मित्रांनो भजनाक, कारण का आमचो आणि आमच्या काकांचो गणपती दीड दिवसाचा असा, उद्या आम्ही पोचवताला, तर म्हणून पहिल्याच दिवशी भजन ठेवला आणि त्यासाठी भजनाक चालले आता. तर चला मित्रांनो जाऊया भजनाक, बघूया. मित्रांनो आता काकाकडे भजन करून झाला आणि आता आमच्याकडे करूचा असा, तर चला करूया.
रुतबा उसका ऊंचा जिसने तेरा नाम लिया, बाप्पा मोरया.
भजन बिजन झाला आणि मजा येली भजनात नाचूक बिचूक आणि भजन म्हणूक. तर आजचा ब्लॉग हे सरवत आहे, भेटाया नवीन ब्लॉगमध्ये. आणि हे ब्लॉग कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या भाऊ मोठं करा मित्रांनो, सपोर्ट करा. चॅनलला नवीन कोण असतात त्यांनी सबस्क्राईब करू विसरू नका. तर भेटाया एका आगळ्या वेगळ्या नवीन व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय मित्रांनो.